Siddhi Marathi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज मुंबईचा प्रसिद्ध वडापाव बनवत आहे आणि त्याच्यासाठी लागणारी चटणी सुकी चटणी, सुकी लाल चटणी मी बनवणार आहे. तर चला तर आपण आता आज या रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी आपण आता पहिला वड्यासाठी आपण आता हे बेसनाचं घोल बनवून घेऊया. आपण आता हे जे वड्यांना लागणार आहे घोल ते बनवून घेऊया. हे मी 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे, चांगलं चाळून घेतलेलं आहे बेसन. त्याच्यामध्ये आपण आता अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आपण. आणि ह्या जो घोल आहे आपला बेसनाचा तो थोडं थोडं पाणी घेऊन आपण भिजवून घ्यायचं आहे. जास्त पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं असं घेऊन चांगलं भिजवायचं आहे. आपला आता हा गोल चांगला बनवून झालेला आहे, बघू शकता. ह्याच्यामध्ये असंच आपण बनवून घ्यायचं आहे, ह्याच थोडं थोडं पाणी घेऊन असं बघू शकता किती असं आपलं जाडसर असं गोल बनलेलं आहे. चला तर मग आता आपण बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे, जे वड्यांना लागणार आहे ती. मी आता हे 4 बटाटे घेतलेले आहेत, चांगले उकडलेले आहेत त्यांना आणि त्यांची साळी काढून घेतलेली आहे. आपण आता ह्याची भाजी बनवणार आहे वड्यांसाठी. तर आणि त्याच्यासाठी आपल्याला एक ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 3 मिरच्या, हिरव्या मिरच्या, 4-5 लसणीच्या पाकळ्या लागणार आहेत आपल्याला, आणि थोडं अर्धा इंच तुकडे घ्यायचे आळ्याचे. ते आपण आता ह्या खलबत्त्यामध्ये चांगले ठेचून घ्यायचे, त्यांना बारीक अशी पेस्ट बनवायची यांची. आपल्याला वडा आपला चांगला झणझणीत झाला पाहिजे, त्याच्यामुळे आपण हे चांगले बारीक अशी ठेचा करून घ्यायचे आहे. बघू शकता हे मी ह्याच्यामध्ये ठेचा करून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. हे बटाटे आपल्याला हातानेच असे मॅश करून घ्यायचे आपल्या भाजीसाठी, असे करून घ्यायचे सगळे बटाटे.
कारण काय होतं, हे असे केल्याने ना आपल्या जे वड्यामध्ये छोटे छोटे असे तुकडे येतात ना, ते चांगले खाण्यासाठी असे होतात. हे बघा, हे असे आपण बारीक करून घ्यायचं. तुम्हाला जर मॅश करून घ्यायचं असेल पावभाजीच्या मॅशरनी तर तुम्ही करू शकता. बघू शकता मी असे हातानेच बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याची भाजी करून घ्यायची आपल्या वड्यासाठी. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक गॅसवरती कढई ठेवली. आपलं आता भांडं चांगलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकते. जास्त तेल टाकायचे नाही, कारण ते एकदम ऑइली ऑइली अशी भाजी होती आपली, त्याच्यामुळे आपण तेल जास्त नाही टाकायचं, 1 चमचाच टाकायचा आणि चांगलं गरम करून द्यायचं तेल. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकायची, ती चांगली तडतडून द्यायची आणि त्याच्यामध्येच आपल्याला थोडं हिंग टाकायचं आहे आणि जे आपण थोडासा कढीपत्ता पण टाकायचा आहे. असं 2-3 पानं घेतलेली आहेत मी आणि अशी तुकडे करून टाकायचे. त्याच्याने काय होतं, आपल्या भाजीला चांगला वास येतो आणि छान लागते. आणि आपण जे आता आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे ती आपण आता ह्याच्यामध्ये टाकायची आणि चांगली फ्राय करून घ्यायची. आपली आता पेस्ट चांगली फ्राय झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता अर्धा चमचा हळद टाकायची. जास्त हळद टाकायची नाही, नाहीतर आपली भाजी आहे ती कडवट अशी लागते. आणि त्याच्यामध्येच आपण आता थोडासा अर्धा चमचा धने पावडर टाकायचे आणि जे आपण बटाटे घेतलेले आहेत कुस्करून असं, ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकायचे आणि चांगले मॅश करून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचे.
त्याच्यामध्ये थोडी कसुरी मेथी टाकायची अशी क्रश करून, त्याच्याने कसं आपल्या बटाट्याच्या भाजीला मस्त टेस्ट येते. असे क्रश करून टाकायचे ह्याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची त्याच्यावरती आणि चांगलं मिक्स करायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी अर्धा चमचा टाकते, कारण आपण त्या जे बेसनाचं घोल बनवलं आहे त्याच्यामध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यावरती झाकण नाही ठेवायचं, कारण आपल्या ह्या भाजीला मग पाणी सुटतो, त्याच्यामुळे ते व्यवस्थित आपले वडे होत नाही. अशीच आपण शिजवून घ्यायची आहे तिला 2 मिनटासाठी. आता आपली बटाट्याची भाजी झालेली आहे, चांगली झणझणीत अशी. आता आपण गॅस बंद करूया आणि ती भाजी थंड व्हायसाठी ठेवून द्यायची. आणि आता आपण वड्याची सुरुवात करूया वडे बनवायसाठी. आता आपली भाजी चांगली थंड झालेली आहे, त्याचे आपण आता असे गोळे करून घ्यायचे. मी असे गोलच असे गोळे करून घेणार आहे. काय कायना असे चपटे आवडतात, पण मी असे गोल करणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि बघू शकता याला अजिबात थोडं पण असं तेल नाही आहे, म्हणून असे आपण गोळे करून घ्यायचे आणि यांना मग फ्राय करून घ्यायचे आपल्या वड्यांना. आपल्याला जसे मोठे छोटे पाहिजेत तसे आपण हे वडे करून घ्यायचे. हे आपण आता सगळे हे गोळे करून घेतलेले आहेत वड्यांचे, ते आता आपण फ्राय करून घ्यायचे. बेसनाच्या घोलमध्ये टाकून असे फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. आणि असे हे पहिलेच करून घ्यायचे, कारण नंतर असं आपण एक एक करायला घेतलं की आपले हात दोन्ही पण खराब होतात, त्यामुळे आधीच करून घ्यायचे. चला तर मग आपण आता तेल गरम करायला ठेवूया कढईमध्ये.
आपले वडे तळण्याच्या अगोदर आपण जे घोल करून घेतलेला आहे बेसनाचा, वडे करायसाठी त्याच्यामध्ये थोडं आपण खायचा सोडा टाकायचा आहे. त्याच्याने काय होतं, आपले जे वडे आहेत ते चांगले फुलतात. जास्त नाही, थोडाच टाकायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचा. चांगलं मिक्स करून घ्यायचा आपला घोल, कारण आपण जो खायचा सोडा टाकलेला आहे तो सगळा मिक्स झाला पाहिजे आपल्या बेसनाच्या घोलमध्ये. बघू शकता, हे चांगलं मस्त अशी पेस्ट तयार झालेली आपण बनवून घेतलेली आहे. चला मग आता आपण तळण्यासाठी सुरुवात करूया. आपण आता तळण्यासाठी एक कढई ठेवलेली आहे, ती चांगली गरम झालेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकायचे, ओतायचे आणि तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे वडे असतात ते चांगले फुलतात. तेल आपलं चांगलं आता गरम झालेलं आहे. आता आपण हे जे वडे आहेत ते या बेसनाच्या घोलमध्ये असे घालून आपण फ्राय करायला तेलामध्ये सोडायचे आहे. बघू शकता, गॅस जरा स्लो करायचा, कारण आपले वडे चांगले फ्राय झाले पाहिजे. मस्त असे फ्राय करून घ्यायचे. बघू शकता आपले वडे चांगले फ्राय होत आहे मस्तपैकी. वास पण छान असा सुटलेला आहे. असं थोडं थोडं हे करून पलटी मारून घ्यायचे त्यांना एका साईडने. असे टम्मा असे फुगलेत बघा कसे आपले वडे. आपले आता वडे बघू शकता किती छान झालेले आहेत ते. दोन्ही साईडने आपले चांगले वडे फुललेले आहेत असे बघू शकता. ज्या मुंबईच्या गाडींवरती आपल्याला जे वडे भेटतात तसे असे वडे झालेले आहेत.
दोन्ही साईडनी चांगले फ्राय झालेले आहे. चला आपण आता ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. है ना, किती छान झालेत बघा, मस्त असे फुललेले आहेत आपले वडे वडापावसाठी. आपल्याला आता जी चटणी बनवायची आहे त्याची आपण ह्या पिठाचा घोलच आपण टाकून ह्याचीच आपण चटणी बनवणार आहे. असे पिठाचंच आपण हे बनवून घेणार आहे, शेवया बनवून घेणार आहे आणि त्याचीच आपण आता चटणी बनवणार आहे लाल कलरची आपली. बघू शकता किती छान झालं आहे ते. त्याचीच आपल्याला आता चटणी करायची आहे, कारण ही चटणी छान लागते आपल्या वडापावसोबत. आणि जे गाडीवरती जो वडापाव भेटतो ती लोकं पण हेच ह्या पिठाचंच असं हे करून घोल फ्राय करून त्याची चटणी बनवतात. हे आता आपले फ्राय झालेले आहे, ते आपण आता डिशमध्ये काढून घेऊया. आपण आता चटणी बनवायला घ्यायचं आहे. तर हे आपण आता शेवया करून घेतलेले आहेत बेसनाच्या घोलचे, ते घ्यायचे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आणि ह्याची चांगली बारीक अशी चटणी करून घ्यायची आपल्याला मिक्सरला. बघू शकता आपली ही चटणी बनवून झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया सगळं. मुंबईचा असा प्रसिद्ध वडापाव आपला आता तयार आहे. बघू शकता किती छान झालेला आहे तो. तुम्ही पण एकदा बनवून बघा, मस्त वाटतो हा, खायला पण छान वाटतो, कुरकुरीत असं आहे, याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे. कशी वाटली माझी रेसिपी? धन्यवाद.